पनीरच आहे, नीट बघ, गोल गोल पनीर.
In audio. In audio.
नमस्कार दोस्तांनो, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही सगळे आज फ्रेंड्स फिरायला चाललोय आणि ह्या बिचारीची चावी हरवली, गाडी लावली इथे त्यांनी. कधीपासून बिचारा चावी शोधतोय. साडेसातला निघायचे, पावणे आठ झाले. आणि हे बघा, हे नेहमी लेट येतात, लेट लेट मेंबर
लेट नाही झाला, मला ऑटो नव्हती मिळत.
कारण. चला जाऊया. आम्ही सगळे हे बघा ही शॉपिंग करतोय मस्तपैकी. चिजलिंग बिजलिंग, स्प्राईट प्यायला घेतलंय, हे ले आपलं, आणि वेफर्स घेतले. आणि हे दोघं काय करतात माहिती? ह्याचं बघा, चला काय घ्यायचे कपडे नाही आवडले?
नाही आवडली.
अरे एका दिवसासाठी नवीन कपडे घेणार, एवढी श्रीमंती. काय घेते तू?
टी शर्ट टी शर्ट बघते,
हा, एका दिवसासाठी?
चांगले असतात.
शी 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 शी, काही घेते पोरं मेन सेक्शन मध्ये माहितीये ना.
छान असतात ते कपडे, राहणार.
हो का, बरं. त्यांना पिकनिक मध्ये डब्बा कशाला पाहिजे मला माहित नाही. हे डब्बे बघतात पिकनिक साठी. पोळी भाजी घरनं पार्सल घेऊन जायचे का आपल्याला?
बाटली हवी तुला?
नाही नाही नाही, मला नको, सॉरी. ले ले गाव का नाम ले, गाव का नाम ले. शेमडी आला, शेमडी. आपली गाडी लागली मस्तपैकी इथे पार्किंग कडनं एंट्री, आणि इकडनं हा असा प्रशस्त हॉल आहे बघा, खूप मोठा आहे यार, सही एकदम मस्त बनलंय हॉल. तिथे किचन आहे, इथे डायनिंग एरिया आहे, वरती एक बेडरूम आहे आणि खाली एक आहे. दाखवतो तुम्हाला. इकडे गेल्यानंतर हे पैसे वॉशरूम आहे, असं सेपरेट कॉमन वॉशरूम आहे हॉलसाठी. ही आपली फेवरेट प्लेस आहे. आणि तिकडनं मग हा बेडरूम आहे. बेडरूम बघा ना, अरे आपल्याकडे आजच्या काळात कुठे असतं बेडरूम. आणि हा किंग ऑफ the ring, मी स्वतः मालक काळा दिसतोय रे देवा, शिट. एक मिनिट दिसून पण काळा दिसतोय मी, शी. आणि हा बघा चार बेड आहेत, एक दोन तीन चार. आणि एसी मस्त थंड झालाय, मस्त मजा येते. बॅग ठेवलेल्या आहेत स्पीकर चार्जिंगला संध्याकाळसाठी. आणि इकडनं आता वरती गेलं की असं असं जायचं आणि इथे स्टेअरकेसनी one two three four five six seven eight nine ten, ten पायरीमध्ये पोहोचतो आपण. आणि इथे वा वा, इथे अजून एक बेडरूम आहे. हा असा एक बेडरूम आहे, सेम खालच्यासारखा सेम आहे. आणि इथे टेरस, टेरस एक नंबर आहे.
बघा ना, टेरेस म्हणजे टेरेस रे, पूर्ण टेरेस आहे बघा, हाफ टेरेस आहे. इथे मस्त रात्री बसून तुम्ही मैफिल रंगू शकता. फॅन आहे, गरम झालं तर जाळ्या लावलेल्या आहेत बाजूने, म्हणजे काय पाखरं बिखरं आत नको यायला. वरती वॉश बेसिंग आहे वेगळा. आणि अशा प्रकारे ही तुमच्या विलाची टूर होती. आणि चांगला आहे, एअरबीएनबीवरनं मिळालं पण चांगलं आहे, प्राईसप्रमाणे एकदम मस्त आहे. चला आता पुढे काय करतो बघूया. तर हे काय तुमचे कसले चोचलेत?
अमिराचे चोचलेत.
अमिराचे चोचलेत.
हे बघा, हे बंद कसं करतात बघा.
हा हा
असं असं आणि उघडतात बघा कसं. जरा आरामात बघा.
हा हा.
असं.
<laughs> आरामात बघा, आरामात बघितलं सगळ्यांनी. हा मस्त मस्त. फायनली आलो आम्ही बंगल्यामध्ये. हा बघा हा हॉल, हॉल म्हणजे एकदम प्रशस्त, असं पन्नास लोक झोपू शकतात एवढा मोठा हॉल आहे नाही का. ए कॉपी कॅट, माझ्या काय कॉपी बघ लगेच ब्लॉग टू ब्लॉग. पप्पी दे, पप्पी दे भाई, पप्पी दे, ब्लॉग टू ब्लॉग, पप्पी भाई. अरे पप्पी दे. <laughs> इज्जत काम.
इकडे कोथिंबीर बनते.
कोशिंबीर बनते. शेफ आलेत अं, चिपळूण, चिपळूणचे शेफ आले, चिपळूणचे. जल्ला मेला. आणि तिकडे काय आहे? शी, तुम्ही नॉनव्हेज खाताय? व्हेज खायचं रे पोरांना.
हा.
माझ्यासाठी पनीरची बनवली भाजी यांनी आणि हे असं नॉनव्हेज काहीतरी खात.
मला पण पनीर.
मला पण पनीर हावरेटच आहे एक नंबर. यायला खायला बसले कशी भुक्कड लोक आहेत बघा. ही अनुष्का पहिले, हा सनी लास्ट, <laughs> हे दुसरा. अरे गरम आहे बा.
मा हे काय, तो बोलला उतरा खाली, मग गरम होईल.
मग
आपल्या बॉडी टेम्परेचरने.
नाही नाही, बट नॉर्मल तो तो
आता
डॉगी स्टाईल.
डॉगी स्टाईल. किडे इकडे पण आहेत तिकडे.
काय इथे काय किडे नाही रे, तो झाडाचा पान आहे.
किडे.
साहिल असं कुत्र्यासारखं जे पोहतोय
अरे इथे किडा दिसतोय मला.
मला सध्या खूप मोठे किडे दिसत आहेत
ना.
वरती पाण्याच्या वरती तिथे पा- तू पाय ना शेत तिथे खाली बघ, आडव्या पैशावर.
पूलमध्ये.
हा, आता वर उचल.
तो बघ, तो बघ. उचल उचल, डायरेक्ट उचल. हा इच्छा गावात खतरनाक माणूस आहे.
आला पाण्यात.
अरे यार चल चल बाजूला.
चल बाहेर.
अरे ये चल रहा है, बारबेक्यू चल रहा है भाई अपना. ओ my God, फुस.
Failed attempt.
कोई प्रॉब्लम नहीं, कोई प्रॉब्लम नहीं, कोई प्रॉब्लम नहीं बच्चे. चलो जल्दी करो, जल्दी करो.
ये
चिकन आता आम्ही मस्त तव्यावरती फ्राय करू.
तव्यावरती. अरे बापरे, बार्बी कुठं एकदम यांनी तव्यावर करून टाकलं.
कंटाळेरा बोंबील नको लावाला, येते बनराला, येते बनराला.
सो गुड मॉर्निंग मित्रांनो, आज दिवस दुसरा आहे. काल आलो स्विमिंग पूलमध्ये पोहलो, त्याच्यानंतर थोडी गप्पा गोष्टी इकड तिकडच्या, थोडी पार्टी मजा केली, बार्बेक्यू बनवले आणि आता झालं सकाळी उठायचं, घरी जायचं. काल पालीच्या मंदिरात पण गेलेलो, पण ते मी दाखवलं नाही, कारण आधीच्याच ब्लॉगमध्ये गेलेलो, तर सारखं सारखं काय सेम दाखवायचं तुम्हाला ना मित्रांनो. आणि खूप खूप मजा केली, खूप दरवेळीप्रमाणे यावर्षी यावेळेला सुद्धा खूप मजा केली. आणि आता परत सगळ्या मेमरीज घेऊन पुढच्या ट्रिपच्या प्लॅनिंगसाठी सगळे रेडी आहेत. आता बघूया पुढची ट्रिप असं झालं की दोन तीन दिवसांची मोठी काढायची आहे, कारण एक एक दिवसात त्यांचं मन नाही भरत आहे. ठीक आहे, तर बघूया काय प्लॅन ठरतं ते सांगू. आता इकडनं जाऊ आपण, निघूया एक थोड्या वेळाने, जेवायला जाऊ, जेवून मग घरी जाऊ. अजून काय मध्ये घडलं तर दाखवेल मी. सकाळी दहा वाजलेत, हे बघा दहा वाजलेत सकाळचे आणि हा आत्ता उठतोय.
बाई, पाच वाजता उठले.
पाच वाजता उठले, योगा केला आणि परत झोपला.
आणि परत झोप.
अरे बापरे, चला जायचं घरी, जायचं की नाही आता?
ते ना वॉशरूमला गेला ना.
ते झालं की मग जायचं ना. हा आता असा आमचा एक शॉर्ट ब्रेक झालाय. हे बघा सोडा पितायत. कशासाठी पितायत? अन्नपचन पूर्ण नाही झालंय म्हणून ना. अन्नपचन नाही झालं ना रात्रीचं जेवण. हम्म. आणि ह्याला तर कधी पण भूक लागते. आता जेवायचे. आणि हे तर काय खातोस रे आतिश?
वडापाव.
वडापाव, वडापाव. भूक लागली. छान छान.
मी मी बोलली.
जेवायला आल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे बघा कसं नॉनव्हेज खातात. मी व्हेज मागवलं माझ्यासाठी आणि हे सगळे लोक नॉनव्हेज खातात. आयुषी का नॉनव्हेज खाते? हा, माझ्या प्लेट आलीच नाही अजून.
तुझं पण दाखव ना प्लेट, तुझी प्लेट दाखव ना.
माझी प्लेट एम्प्टी आहे. हे बघ तुम्हाला अजून हे पनीर चिली खात होतो मी वेडी.
पनीरच आहे, नीट बघ, गोल गोल पनीर.
जेवणानंतर मस्तपैकी आईस्क्रीम खातायत अतिशय जेवण जेवण्यासाठी ना.
जेवण जेवण.
हा, Non-veg ice cream नहीं रे, वेज
Non veg ice cream.
प्युअर व्हेज.
है आइसक्रीम. कुछ भी बोलते और ये नहीं खाता, बोलते आइसक्रीम पसंद नहीं. क्यों नहीं पसंद है?
ऐसे.
ऐसे ही कि बायको ने बोला है. भाऊ, आपल्या मित्राचं लग्न झालंय, कॉंग्रॅच्युलेशन बोला सगळे त्याला.
काहीच.
तुम्ही पण नका जाऊ फिरायला.
थांब.
आणि काय करा?
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉन दाबून टाका लगेच.
आणि जीव हाय नी घंटा घंटा.
मारून टाकायचा.